नुकतेच सिन्नर शहरातील मातोश्री नर्मदा मंगल कार्यालय येथे प्रहार दिव्यांग संघटनेचा मेळावा माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सिन्नर तालुका दिव्यांग कमिटीला आदर्श प्रहार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर सिन्नर तहसील पुरवठा विभागाने दिव्यांगांसाठी तयार केलेल्या पत्रिकांचे वाटप करण्यात आले. तर मेळाव्यास तालुकाभरातून आलेल्या दिव्यांग बांधव व भगिनींसाठी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड यांच्या सौजन्याने भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. गेल्या दोन महिन्यांपासून या मेळाव्याची जोरदार तयारी करण्यात आली होती. सिन्नर तालुका प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुकाध्यक्ष अरुण पाचोरे यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांचे दिव्यांग बांधवांच्या वतीने ढोलताशाच्या गजरात फटाके फोडून स्वागत करण्यात आले. मेळाव्यास व्यासपीठावर भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, भाजपा तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी सिन्नर तालुका दिव्यांग कमिटीला आदर्श प्रहार भूषण पुरस्काराने गौरव करण्यात आला. यावेळी सिन्नरच्या तहसील पुरवठा विभागाच्या वतीने पत्रिका तयार करण्यात आली आहे. संजय गांधी निराधार योजनेची शंभर प्रकरणे या महिन्यात मंजूर झाल्याची माहिती देण्यात आली. तर यावेळी आमदार बच्चू कडू यांनी दिव्यांग बांधवांशी संवाद साधत दिव्यांगांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. मेळाव्यास मोठ्या संख्येने तालुकाभरातील दिव्यांग बांधव व भगिनी उपस्थित होत्या. सर्वांसाठी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांनी भोजनाची उत्तम अशी सोय केली होती. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
त्या दिव्यांगामध्ये ज्यांनी देव बघितला, या दिव्यांगांची सेवा हीच ईश्वर सेवा हे ज्यांनी मानलं ते आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू हे तुमच्या आणि माझ्या मांडी एक थोड्याच वेळात येत आहे. ज्यांना परमेश्वरानं खऱ्या अर्थाने जे अनाथ आहे, जे अनाथ आहे, सनाथाचे तर कुणी नेतृत्व करतं, जे अनाथ आहे, जे दिव्यांग आहे, जे अपंग आहे, जे मूकबधीर आहे, जे अपंग आहे, त्यांचं नेतृत्व करण्याची परमेश्वरानं ज्यांना बुद्धी आणि शक्ती दिली ते खऱ्या अर्थाने तुमच्या आणि माझ्यासाठी दुःखी हे देवच म्हटलं पाहिजे. बच्चूभाऊ कडू एक अफलातून व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी आपल्याला सगळं महाराष्ट्रातलं राजकारण कसं ढवळून निघतंय, कसं चाललंय, बच्चूभाऊवरती खोके खोके सगळे ओके असे आरोप झाले, पण बच्चूभाऊ त्यातले नाही. बच्चूभाऊंनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या जोडगोळीकडनं दिव्यांग स्वतंत्र दिव्यांग मंत्रालयाची मागणी करून ते मंजूर करून घेतलं, त्याची अधिकृत स्थापना केली, त्याच्याकरता सचिव, उपसचिव, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची नेमणूक केली आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या दिव्यांगांच्या ज्या काही आशा होत्या त्या निश्चितपणे पल्लवित झाल्या.
हा अतिशय बलशाली नेता या महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि विशेषतः दिव्यांगांच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर आपली बाजू परखडपणे मांडणारा हा एकमेव नेता या संबंध महाराष्ट्रामध्ये आहे. तुमच्या मागण्या केवळ मांडण्यातच येत नाही, तर दिव्यांग बांधवांच्या आणि भगिनींच्या समस्या फार मोठ्या प्रमाणात सोडवल्या सुद्धा जातात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अशा ह्या अतिशय मोठा नेता ज्याचा आपल्या सर्वांवर जीव आहे, या नेत्याला यायला आज जरी आपल्याला यायला वेळ लागत असला तरी त्याचं सर्वस्व त्यांनी दिव्यांगांसाठी अर्पण केलेलं आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विविध योजना आपल्या दिव्यांग बांधवांसाठी आहे. एक गोष्ट मात्र जरूर या ठिकाणी सांगण्याजोगी आणि वाखाणण्याजोगी आहे की दिव्यांग व्यक्ती हे जरी शरीरातल्या एखाद्या भागामध्ये कमी असले तरी बरेचसे दिव्यांग मी जे पाहिलेले नाही ते असे आहे की त्यांचा मेंदू जो आहे तो अतिशय तल्लख आहे, अतिशय हुशार आहे, आपल्या कामामध्ये अतिशय निपुण असलेले असे दिव्यांग बांधव या संबंध सिन्नर तालुक्यात मी पाहिले. आणि म्हणून आज दिव्यांग बांधवांनी हा इतका मोठा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. मी या सर्वांचे मनापासून कौतुक करतो, मनापासून यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आपल्यासाठी बच्चू भाऊ कडू जसे तुमच्या पाठीशी उभे आहे, त्याच पद्धतीने सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी सुद्धा तुमच्या पाठीशी आहे.
आणि ज्या विश्वासानं मला अजूनही आठवतं का सिन्नरचे आमचे दिव्यांग बांधव दिल्लीमध्ये सगळ्यात आघाडीवर होऊन आंदोलन करायचे, अतिशय मजबूतीनं समोर यायचे आणि जिथं बोलावलं तिथं आला नाही असं एकही मला वाटतं आठवत नाही. आणि मग आज माझं जरी नाव मोठं होत असेल तर हे सगळी पुण्याई माझ्या दिव्यांग बांधवाची आहे, तुमच्यामुळं हे सगळं शक्य झालं. नाहीतर मी एकटा लढलो असतो तर थोडं त्याला ताकद भेटली असती. तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवला, मी बोलावलं तेव्हा तुम्ही आला आणि तिथे मुक्कामी थांबले वेळ आलं तर. तर एवढी मोठा विश्वास, एवढा मोठा विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवला म्हणून तुमचं मी नेहमी आभार माना. कैलास भाऊ दागीर आहे, नंदूभाऊ आहे, आणि ज्यांनी खास करून मदत केली ते सरपंच ज्ञानेश्वरराव घोले साहेब आहे, दत्ताभाऊ बोडखे आहे, शरदराव आहे, जाधवताई आहे, सर्व बरेच आमचे भडांगे आहे.
सर्व कार्यकर्ता आहे, आपण सुद्धा अतिशय महत्त्वाचे लोक आहे. आज मला नाशिकला जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा पाच टक्के म्हणजे तेव्हा तीन टक्के होता, तो तीन टक्के निधी खर्च करावा म्हणून आंदोलन करावं लागलं होतं आणि आमच्यावर गुन्हे दाखल झाले होते आणि नंतर मला एका वर्षाची सजा सुद्धा सुनावली होती. आता वरच्या कोर्टात गेलो नसतं तर मी जेलात राहिलो असतो, पण वरच्या कोर्टात अपील दाखल केली आणि म्हणून आपल्याला सजे सध्या आपण बाहेर फिरू शकतो. आता तीनशे गुन्हे दाखल झाले आपल्यावर, अजून बाकीच्या कोर्टाचे निकाल लागायचेच आहे. किती वर्ष जेलात राहावं लागेल मला माहीत नाही, पण मला त्याची पर्वा नाही आहे. याच्यात आयुष्य जरी गेलं आणि उद्या मरण जरी पथकावर लागलं तर माझ्या दिव्यांग बांधवाच्या घरी आनंद निर्माण होतो तर तो आम्ही आनंदानं स्वीकारेल. मला वाटतंय आपण सर्वांनी हा दिलेलं योगदान, आपल्याला गुन्हे दाखल व्हायला लागले, पण आज तुमच्यामुळं सोन्याचा दिवस आला, शिंदे साहेबांमुळं हा सोन्याचा दिवस आला. ज्याच्या विरोधात आंदोलन करत होतो तेच सगळे आपल्या कार्यक्रमाला हजर होते, कलेक्टर होते, आयुक्त होते, सीओ होते, नाही तर त्याच्या घरी कार्यालयात जाऊन आंदोलन करावं लागत आहे. आता तुमच्या जवळ येऊन ते वाटप करतात, ही आपली सगळ्या.